मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आपण रात्री जरा आजारी होतो, दवाखान्यात गेलतो, त्यामुळं रात्री यायला उशीर झाला. सलाईन लावलं होतं, त्यामुळं रात्री काय मी व्हिडिओ काढायचा काय विषय घेतला नाही, कारण काल लई त्रास होत होता. पण आता सकाळ सकाळ नवीन जोशमध्ये एक व्हिडिओ काढावं म्हणलं आणि चाललोय मी अं, रानात. निम खुरपान झालंय, निम राहिले, ती बघायला चाललोय कसं काय केलंय काय ओकेमध्ये. अण्णापाशी थांबलो होतो, आमचा अण्णा बसल्यात घरी आणि बरोबर ह्यांच्याबरोबर गप्पा हाणत होतो. हा फटाकड्याचा आवाज आलता की आद्या म्हणतोय, काका फटाकड्याचा आवाज आलता का? म्हणलं आलता. आमचा आद्या तो आ
आणायचंय का तुम्हाला पत्ता?
पताकलं तर आणलं नाहीत मी.
कधी आणायचं?
पताकलं बघू की आणू की, अजून दिवाळी लांब आहे की.
तीन दिवस.
हम्म.
हा, काल दोन दिवस झालं.
आणि तू चपला का घाल नाही? बिगर चपला चालतोय. चपला घाल, चपला घाल पायात. चल चल नको. आद्या गेला चपला घालाय. मी चाललोय राहणार जरा मित्रांनो, इथं चक्कर टाकून. आमचा अण्णा आलेत बघा मागणं. तुम्हाला लावू का? तो का तिथं चालते दिसलं का तो? टाकीत काय झालंय, रात्री आमचा घरी घराकडे जाणारा पाईप कुत्र्याने ओढून काढला. ते अनभावच्या कुत्र्याबर एक कुत्रा अजून एक खेळायला येते, कुठलं फिरसते. त्या कुत्र्याने सगळा कुटाणाच करून टाकला, सगळं पाईप काढून टाकलं. त्यामुळे लई राडा झालाय मित्रांनो, काय सांगायची सोय राहिली नाही. कुत्री करतात कुटाणा आणि ते असं होतोय विषय माहिती आहे का तुम्हाला झापक झुपकमध्ये. तर ही असं विषय आहे. आणि आता सध्या तर काय नाही, रात्री महेशराव आलत स्वयंपाक का म्हणजे लाडू चिवडा करून गेला तो. कुठं घरी अपजत बसता म्हणलं. आमच्या अं, कोमलवणीनी पल्लवणीनी बी केला ना आम्ही बी केला. म्हणलं कुठं बसता घरी अपदत, गेला करून तो. मस्त झालं उगं. आबादण्यापासून बरंच आहे उलट. काय तेव्हा कुठं बसायचं अपदत आणि काय. मस्त झाला विषय. काय नाही मित्रांनो, आलोय मी इकडं बघायला काय केलंय बाबा इथं नेमकं. बघावं लागतंय मित्रांनो, काय करता. हा ना म्हणलं चक्कर ये सकाळ सकाळ. दुखण्याचं अंग दुखणं दुख म्हणजे कसं आहे माहिती आहे का, दुखण्यातनं बाहेर आल्यावर जरा थोडं बरं वाटतंय आणि रानात चक्कर टाकल्या तर त्यापासून बी भारी वाटते. असा विषय होतोय ना.
हो का इथनं, हो का इकडं, इथनं इकडं खुरपले बायांनी सगळं. आता राहिलाय पट्टा कुठला माहिती का? हो का तो का त्या साऱ्यापासनं हो इकडं राहिलंय एवढं. पण इकडं लय गावात होतं मित्रांनो. खुरापलेलं कांदा कसं दिसतात बघा. हो, असं खुरापलेलं कांदा दिसतात आपलं मस्त पैकी. हो का नादभरीमध्ये इकडं बी धावतो तुम्हाला, तसं काय नाही. हो का इकडं बी खुरपून झालंय सगळं, खुरपून फिरपून खटाखट टाकाटकमध्ये करून टाकले बायांनी. तर आपल्याला खत टाकायचं कांद्याला, खत टाकून एकदा भिजून काढायचे. म्हणजे कसं माहिती का, जरा थोडं <clears throat> वातावरण कांद्याचं जरा निवळण, म्हणजे कसं त्याला जरा वाढायला थोडं ग्रोथ भेटन, बाकीचं नाही काय. हो इकडं मला वाटतंय एक दोन एक दोन सार फवारल्याला ठेवल्यात बायांनी माग. आधी तिकडलं घ्यायचं घ्यायचं म्हणलं, आणि मग इकडलं काय असेल ते बघू. तर तिकडलं घ्यायला लावतो त्यांना. हो का ही असा विषय आहे शेतातला, तुम्हाला दावतो. हो का असं दिसतंय असं मस्तपैकी. हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे असं उगाच नाही. हो का हो का ह्यातलं दोन सार राहिल्यात आणि हो का तिकडं ही दोन तीन सार राहिल्यात. हा या दोन तीन साराला काय तणनाशक पुरलं नव्हतं, त्यामुळं राडा झाला सगळा. आता काय करतो, आमचा अण्णा कुठंतरी चालल्यात आहे, मला वाटतंय पोरं घेऊन कुठं चालल्यात काय माहीत नाही. मला वाटतंय अण्णाला भिजवायची असेल शिवरी फिवरी बहुतेक वर, त्यामुळे अण्णा चालले तिकडं. तर मी हो का असं जातो डिगी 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 करीन दांडानी वर. आव वर जाऊन बघतो काय हाल हवाय, बघावं लागते मस्तपैकी. हो कसा आहे कांदा मस्तपैकी जबरदस्त मध्ये विषय. आणि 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 मानी मग काय दिसते ताराट आमच्या अनुची, काहीच अडचण नाही. आता लय भारी दिसायला लागली.
असा आहे विषय मित्रांनो सगळा. आलोय हो का ते कशामुळं मी वर आलोय, ते कसं आहे ते गुरं येतात वाघदरे कंपनीची खाली, त्यांना सांगावं लागते सारखं गुरांना लक्ष द्या म्हणून. ते अवघड आहे काय सांगायचं, भयंकर विषय आहे ते. मागल्या काल परवा दिवशी मी व्हिडिओ काढला होता शेवटनं बघा, तयार तुम्हाला लावलं होतं तिथं कोपऱ्यावर विषय असं झालता काय. आता फिरवून धावतो तुम्हाला काय विषय काय झाले. मी जीवन फुटली बघा हो का जवारी, त्या दिवशी काय दिसत नव्हतं, आता लागलाय माता फुटायला. असं जातो. आमचा अण्णा काहीतरी करते इथं, करू द्या अण्णाला आता बिंदासमध्ये, काय अडचण नाही. आम्ही चाललो महागारी. काय नाही मित्रांनो, आपलं रोजचं एवढंच असतं, डेली रुटीन दावायचं काय चाललंय काय नाही. म्हणजे कसं आहे, ज्याला खरंच बघ वाटतंय ती बघतंय, ज्याला बघ वाटत नाही ती नाही बघत. काय आपल्याला काय असा कोणावर कोण दबाव टाकीत नाही बघा म्हणून, मी कोणावर टाकीत नाही. तुम्हाला बघ वाटलं तर बघा, काय अडचण नाही तशी. आपलं काय तसा विषय नाही की बाबा माझं बघाच म्हणून, तुम्हाला आवडलं तर बघा. काय लय कुठल्या गोष्टीला फोर्स करून नसतात, तो विषय नसतो. बोरचा बी विषय नाही, म्हणजे लय बा वीस पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ काढतोय ना असं बी नाही काय, थोडंच काढायचं थोडं दावायचं. आणि कसं आहे माहिती आहे का, रोज ती दावायचा विषय नाही. आपण शेतकरी, मग आपलं रोजचं शेतीतलं काय चाललंय तीच दावा लागतंय ना. हा, रोज नवीन काय दावू शकतो आपण? आणि आपण शेतकरी रोज तर काय कुठं फिरू शकत नाही. फिरणार कुठं? हिथंच. मग व्हिडिओ कुठला येणार? हिथलाच येणार. फक्त काय उ- बाबा मी रोज काय करतो एवढंच टाकण्याचा प्रयत्न आहे. रानात काय चाललंय, करायचंय काय, विषय काय, एवढंच. म्हणजे मी काय करतो लय बाबा <clears throat> लय जाक्या जुक्या हानीत बसत नाही, इकडं तिकडं फिरत नाही आणि काय नाही. माणसं सबस्क्रायबर वाढवायसाठी फिरत्यात, कशासाठी फिरत्यात, पण आपण रोजचं काय आहे दावायसाठी व्हिडिओ चालू केल्यात, बाकीचं काय सुद्धा नाही. चला मित्रांनो, दहा मिनटाच्या पुढं चालला व्हिडिओ, मी करतो व्हिडिओ एंड. आणि पटत असलं तर आनंदाने बघा, काय अडचण नाही, मी रोज टाकीत जाईन. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. व्हिडिओ करतो एंड.